नमस्कार मंडळी, मी आहे आशा जाधव आणि माझं चॅनल आहे हे जे तुम्ही पाहतात Enjoy life love you. माझे सबस्क्रायबर तर मला ओळखतच असतील, कारण का मी माझे स्वतःचे व्हिडिओ बनवायचे, मी व्हिडिओ क्रिएटर आहे. पण थोडेसे काहीतरी अडचणी आल्यामुळे किंवा माझ्या एक्झाम आल्यामुळे मी थोडंसं यूट्यूबवर व्हिडिओ बनवणे बंद केलं होतं. आणि त्यातच एकदा काय झालं, त्याच्यावरती जेव्हा मी व्हिडिओ पाहत होते इन्स्टावर, जेव्हा मी व्हिडिओ पाहत होते तेव्हा तो व्हिडिओ मिलियनमध्ये गेला होता. मला काय वाटलं, चला गड्या आपण पण एक ट्राय करायचं आणि आपण हा व्हिडिओ आपल्या याच्यावर अपलोड करायचा. मग मी तिथून तो व्हिडिओ घेऊन माझ्या चॅनलवर अपलोड केला. तेव्हा अपलोड केला, एका दिवसा एका दिवसात एका दिवसात तो मिलियन क्रॉस केला. आणि मग मला काय वाटलं, खूपच सोपं आहे, इझी आहे आणि मला म्हणजे माहिती होतं यूट्यूबचा कॅटेरिया, पण तरी मला वाटलं चला एखाद्या वेळेस आपण ट्राय करू, एखाद्या व्हिडिओनं काय फरक पडते. आणि मी त्यावरती म्हणजे तेव्हा मला लक्षात नाही आलं की याच्यावरती शॉर्ट पॉलिसी येईल का. आणि शॉर्ट पॉलिसीचं मी जेव्हा वाचन केलं होतं तेव्हा त्यावर लिहिलं होतं की your not impact your channel असं लिहिलं होतं. तर मला वाटलं म्हणजे आपल्या मॉनिटायझेशनवर काही त्याचा परिणाम होणार नाही, पण तसं झालं नाही मैत्रिणीनो. मी खास माझ्या जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना सांगते की मी जे व्हिडिओ होते जे महाराजांचे टाकले होते, मी इंदुरीकरां महाराजांचे जे खूप मानते त्यांना आणि त्यांचे जे व्हिडिओ त्यांचे बनवते त्यांचे व्हिडिओ मला फार आवडतात. मी त्यांच्या वाईसवर माझे व्हिडिओ करत गेले, म्हणजे माझे ॲक्टिंगचे व्हिडिओ मी करत गेले. पण यावेळेस आणि ते माझे खूप व्ह्यूमध्ये गेले. पण मी काय केलं, त्यांचे जसेच्या तसे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केले. पण हे यूट्यूबच्या पॉलिसीच्या बाहेर आहे, मला हेच तुम्हाला सांगायचं आहे. माझ्या मी जे मिलियनवर माझे जे व्ह्यू गेलेले आहेत महाराजांच्या व्हिडिओचे, आणि ज्यांनी माझ्या त्या व्हिडिओवर वाईसवर त्यांनी जे ॲक्टिंग केलेले आहेत, आता मी त्यांची माफी मागू इच्छिते. कारण का मला ते व्हिडिओ माझ्या चॅनलवरून डिलीट करावे लागत आहेत, कारण का ते व्हिडिओ डिलीट केल्याशिवाय मला म्हणजे रिव्ह्यूला रिअप्लायला मला चॅनल टाकता येणार नाही. त्यामुळे मला हा व्हिडिओ बनवायचा होता, कारण का खूप माझ्या व्हिडिओवर खूप जणांनी शॉर्ट बनवलेले आहेत, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ त्यांचा महाराजांचा आवाज घेऊन बनवले आहेत. आणि मी जेव्हा व्हिडिओ तो डिलीट करेन तेव्हा तुमच्या व्हिडिओचा तो आवाज जाईल, यासाठी मला त्याची खूप खंत आहे. आणि मी पाहिलेले आहेत ज्यांनी माझ्या म्हणजे जे शॉर्ट मी अपलोड केलेत महाराजांचे, खूप जणांनी म्हणजे खूप जणांनी त्याच्यावर शॉर्ट बनवलेले आहेत, स्वतःच्या ॲक्टिंगनं बनवलेले आहेत आवाज घेऊन महाराजांचा. पण खरंच मी तुमची मनापासून माफी मागते, तो आवाज तुमचा जाईल. त्या बाबतीत तुमचं तुम्हाला काही करून घेता येत असतील, जर माझा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत मला बनवायचं होतं, खूप तीन महिने मला वेळ दिला होता यूट्यूबनी, पण मला व्हिडिओ नाही बनवणं झालं, माझे वैयक्तिक काही कामं होती मला त्याच्यामुळे. पण मी आज ठरवलं की व्हिडिओ हा बनवायचाच आणि तुमच्यापर्यंत सांगायचं. ज्यांना माझ्या चॅनलवरून ज्यांनी जे शॉर्ट व्हिडिओला आवाज घेऊन व्हिडिओ आपले टाकले होते स्वतःचे, त्यांनी तुम्हाला जे डाउनलोड करायचे असते डाउनलोड करून नंतर रिअपलोड करू शकता तुम्ही. त्यामुळे माझा व्हिडिओ हा तुम्ही लवकरात लवकर पाहून जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी हे या संधीचा लाभ घ्यावा, यासाठीच मी व्हिडिओ बनवते. आणि तुम्हाला एक मला एक सांगायची इच्छा आहे की एकतर तुम्ही महाराजांचे कोणी खूप जणांचे पाहते मी आणि मी खूप जणांचे पाहूनच तिथूनच व्हिडिओ डाउनलोड करूनच टाकलेले आहेत. पण दोन तीनवरच आले होते माझे शॉर्ट पॉलिसी म्हणून, पण बाकीच्या मी भरपूर टाकलेले आहेत. म्हणजे दहा पंधरा तरी, दहा पंधराच्या म्हणजे खूप टाकलेले आहेत, वीस तरी एक टाकलेले आहेत मी, मला म्हणजे वीस पंचवीस पण टाकले असतील मी. पण तेवढ्यावर माझे आले नाही. शॉर्ट पॉलिसी, नन पॉलिसी असते पहा, ते माझ्यावर आले नाहीत. मी इथं शो करेल तुम्हाला कसं आलेलं आहे आणि कसं आलेलं नाही. मी काही मिलियनमध्ये गेलेले आहे, ते दोन तीन व्हिडिओ डिलीट पण केलेले आहेत. आणि एक दोन दिवसामध्ये बाकीचे पण करून टाकेल, कारण का मला आता पुढच्या वॉच टाईमसाठी तयारी करायची आहे, कारण का माझा नऊ हजार वॉच टाईम माझा आहे. आधीचा पण काउंट काय होत नाही एका वर्षाचा, त्याच्या आधीचाही खूप आहे, पण तो काय काउंट होणार नाही माझा वॉच टाईम. पण मी आता खरंच म्हणजे जे म्हणतात ना, जे म्हणजे सहजासहजी काही भेटत नाही आणि आयतं जेव्हा आपण घ्यायचा प्रयत्न करतो तेव्हा ते आपल्याला लाभत नाही, हे खरंच ठरलेलं आहे. त्यामुळे असं कुठून पण व्हिडिओ घ्यायचा, अपलोड करायचा, त्याला व्ह्यू भरपूर भेटला, मला तेव्हा खूप आनंद झाला, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. आता यूट्यूबच्या पॉलिसी खूप म्हणजे खूपच स्ट्रिक्ट निघालेल्या आहेत. त्यामुळे मी प्रत्येक सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही जर कोणाची व्हिडिओ कोणत्या महाराजांचे वगैरे किंवा इंदुरीकर महाराजांचे वगैरे जर कुठून जरी डाउनलोड करून जर तुम्ही चॅनलवर टाकत असाल तर त्याचा काहीच फायदा होणार नाही. ते रियूज कंटेंट म्हणूनच येणार. तुमच्या चॅनलवर खूप म्हणजे त्याचा वाईट परिणाम होणार, डिमॉनिज डिमॉनिटायझेशन होणार तुमचं चॅनल. तर प्लीज मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही असे महाराजांचे व्हिडिओ वगैरे डायरेक्ट कुठूनही अपलोड करून काहीतरी एडिट करून टेक्स्ट टाकणार असं नाही जमत. म्हणजे त्याची एक I D असते व्हिडिओची, ती तिथं लगेच आपल्या क्रोम क्रोममध्ये जाऊन डेस्कटॉपवर जाऊन आपण जेव्हा तिथे ओपन करतो तिथं लगेच आपल्या कॉपीराईटच्या सिम्बॉलमध्ये जाऊन पाहायचं की हा व्हिडिओ कुठे कुठे शो झालेला आहे, ते आपल्याला दाखवतात. त्याच्यामुळे आपण कुठलाही व्हिडिओ घेऊन आपल्या चॅनलवर अपलोड करू नका. खूप क्रिएटर आहेत असे मी बघितलेले आहेत, म्हणजे असेच माझ्यासारखेच जे जे छोटे मोठे क्रिएटर आहेत त्यांनी असेच व्हिडिओ घ्यायचा आणि अपलोड करायचा, कारण का खूप क्रेज आहे महाराजांचं व्हिडिओचं आणि ते आपोआपच ग्रो करतात व्हिडिओ. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की मी जसं केलेलं आहे तसं तुम्ही करू नका. महाराजांचे व्हिडिओ जसेच तसे किंवा काहीतरी एडिट करून तीस चाळीस सेकंदाचा घेऊन त्याला तीस सेकंद करून टेक्स्ट काहीतरी ॲड करून अपलोड केलं तर तो पण रिव्ह्यूमध्ये रियूज कंटेंटमध्ये जातो तो व्हिडिओ, तो मॉनिटायझेशन होत नाही. तर तुमचे काही प्रश्न असतील, विचारायचे असेल तर मला तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. काय झालं ताई, कसं झालं, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरे देऊ इच्छिते. कोणालाही अडचण येऊ नये यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर लवकरात लवकर जाऊन माझ्या चॅनलवर पहा मी कसे अपलोड केलेले आहेत महाराजांचे व्हिडिओ, आणि त्यामुळे माझं चॅनल म्हणजे मॉनिटायझेशन नाही सुरू नाही आहे, अर्न नाही आहे. माझे जे काय अर्न झालेले पैसे होते तसेच असतील, आता पाहूया कसे आहे ते, आहेत का नाही की ते, पण अर्न माझं टॅब दाखवत नाही आहे आणि मला परत रिअप्लाय करावं लागणार, परत चार हजार वॉच टाईम कंप्लीट करावे लागणार. त्यासाठी आता मेहनत तर ही करावीच लागणार, पण मेहनत करायसाठी म्हणजे काही पाने के लिए कुछ तो खोना पडता है, ऐसा होता है, <laughs> ते काहीतरी असेल. पण मी आता सिरियसली म्हणजे व्हिडिओसाठी प्रयत्न करणार. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही जाऊन माझे व्हिडिओ पहा आणि मी आता लवकरात लवकर एक चार एक दिवसामध्ये व्हिडिओ डिलीट करेल, कारण का मला माझ्या रिअप्लायसाठी पण टाकायचा आहे, वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. तर प्लीज सपोर्ट करा.